श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात? मस्त राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते. तर बघा, आपल्या जीवनात अनेक समस्या असतात, घरच्या, बाहेरच्या, घरातल्या, कोर्टाचा, कर्जाचं डोंगर. तर अशा समस्यांना निवारण करण्यासाठी आपण देवांकडे साकडं घालत असतो, नवस करत असतो की महाराज, मी तुम्हाला चांदीचा मुकुट देईल, चांदीची वाटी, चमचा, मूर्ती, छत्री, असं काही ना काही आपण नवस बोलत असतो महाराजांपुढे. पण महाराज असे होते की महाराजांना काहीच अलंकार आवडत नव्हते. तर महाराजांना आपण हे देऊन आपलं काही म्हणजे ते मार्ग आपलं निवारण होणार नाही आहे. तर आपल्याला नवस इच्छापूर्तीसाठी आपण काय बोललं पाहिजे महाराजांपुढे? तर महाराजांपुढे बोललं पाहिजे की मी 11 दिवसाची तुमची सेवा करणार आहे, 11 माळी जप करणार आहे, 11 माळी म्हणजे 11 वेळा मी तारक मंत्र बोलणार आहे, गुरुचरित्राचं पारायण करणार आहे, नवनाथांचे श्रीपाद श्री वल्लभ यांचं पण पारायण असतं, नवनाथाचं पारायण असतं, 13वा 14वा गुरुचरित्राचं तुम्ही कोणताही तुम्हाला आता समस्या कोणती आहे तर तिथं म्हणजे म्हणजे गुरुचरित्राचं पारायणचं एक एक अध्यायामध्ये आपल्याला फलश्रुती दिलेली असते. तर आपल्या त्या समस्येनुसार तुम्ही नवस बोलू शकता महाराजांपुढे. तर महाराजांना नवस करण्याच्या आधी आपल्याला मंदिरात की बघा, महाराजांच्या आपला कोणताही नवस असेल तर महाराजांकडे जावं लागतं आपल्याला विनंतीसाठी, मंदिरात, केंद्रात, मठात. तर आपल्याला महाराजांसाठी एक नारळ, खडीसाखर आणि 2 अगरबत्त्या घेऊन जायच्या असतात. महाराजांना खडीसाखर, नारळ अर्पण करायचं आपण आणि अगरबत्ती घ्यायची, ती अशी ओवाळून घ्यायची महाराजांपुढं आणि विनंती करायची की महाराज, माझी अशी अशी समस्या आहे, तुम्ही यांचं निवारण करा. मी म्हणजे नवस बोलायचा की मी गुरुचरित्राचं पारायण करेल, नवनाथाचं पारायण करेल, 13वा अध्याय, 14वा अध्याय, 11 गुरुवार करेल, 9 दिवसाचे गुरुवार असतात ते करेल किंवा माळा जप करेल. असे म्हणजे भरपूर कर्जाचं डोंगर असेल तर कालभैरव अष्टक तुम्ही बोलू शकता, 40 दिवसाची सेवा तुम्ही महाराजांपुढे करू शकता. महाराजांना मुजरा करायचं, नाक घसळायचं आणि म्हणजे विनंती करायची आणि बसायचं तिथं. लगेच नारळ द्या, खडीसाखर द्या आणि अगरबत्ती ओवाळायची आणि आपली समस्या सांगायची आणि घरी यायचं. तसं करायचं नाही. महाराजांपुढे 10-15 मिनटं बसा, महाराजांना विनंती करा, आपली समस्या सांगा, तुमची काय समस्या आहे. कर्जाचा डोंगर असेल, कोर्टात केस चालू आहे, घरासंदर्भात असेल, घरात कटकटी असतात, मुलांच्या नोकरी संदर्भात, विवाह संदर्भात तुम्ही नवस करा, महाराज तुमचं नक्की ऐकतील. आणि एखादी गरीब माणूस असेल, त्याला खरंच पैशांची गरज असेल की तर त्यालासुद्धा तुम्ही मदत करू शकता की महाराज माझी ही गोष्ट होऊ द्या की मी एखाद्या गरीबाला म्हणजे काहीतरी दान किंवा धर्म म्हणजे असं काहीतरी तुम्ही दान करू शकता. आता बघा, एखादी गरीब असतो, त्याला पैशाची अडचण असते, तुम्ही थोडी पैसे देऊन त्याला मदत करू शकता. आता एखाद्याच्या घरात खायला काहीच नसतं, मग त्यालाही तुम्ही अन्नदान देऊ शकता. असंही तुम्ही थोडं मदत करू शकता की महाराज मी 5 जणांना मदत करेल किंवा 10 लोकांना, तुमच्या इच्छेनुसार आपल्या परिस्थितीनुसार आपण नवस बोलायचं आहे. कळलं? बघा, ही आहे म्हणजे महाराजांपुढे बसायचं, लगेच घरी यायचं नाही की अगरबत्ती ओवाळली, खडी साखर ठेवली तर महाराजांनी तिथं 15-20 मिनटं बसा, अर्धा तास बसा, एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एक माळ करा. महाराजांपुढे विनंती करा की माझा हा नवस आहे हा पूर्ण झालाच पाहिजे, मी तुमच्या मनापासून श्रद्धेने करणार आहे. खूप मनापासून श्रद्धेने करा, महाराज तुमचं नक्की ऐकतील. महाराजाला अलंकार नको आहे, चांदीचा तांब्या नको आहे, मुकुट नको आहे, आसन नको आहे. महाराजांना फक्त आपली श्रद्धेने केलेली सेवा हवी आहे महाराजांना फक्त. आणि जे गरीब गो असतील त्यांना दान करा, मदत करा, हेच महाराजांना पाहिजे. आपल्या घरी एखादा अतिथी आला असेल, पाहुणे, त्यांना म्हणजे आनंदाने पाठवलं, तेच आपली मोठी सेवा असते. बघा, अशा प्रकारे आपल्याला महाराजांना आपण नवस बोलू शकतो. आणि नियम काय आहे? नियम फक्त मांसाहार वर्ज्य, मांसाहार करायचं नाही. जे नवस करणार आहेत त्यांनी तर आता तुम्ही किती दिवसाचा नवस करणार आहे त्यानुसार तुम्ही मांसाहार वर्ज्य करायला पाहिजे, बरोबर. आणि दुसरं म्हणजे असे काहीच नियम नाहीत. आणि ते दुसरे खात असतील घरातले तर त्यांना बनवून तुम्ही खाऊ शकता, सेवा करून खाऊ घाला, जसं जमेल तसं म्हणजे त्यांना खाऊ द्या. पण तुम्ही नवस करताय ना, तुम्ही नका खा, फक्त मांसाहार वर्ज्य आणि सुतक वगैरे असेल तर तेवढेच दिवस आपण स्किप करायचे. आणि महिलांचे 5 दिवस स्किप करायचे, 4 दिवस 5 दिवस तुम्ही स्किप करून पुढे सेवा कंटिन्यू चालू ठेवू शकता. आणि गुरुचरित्राचं पारायण करणार असणार, नवनाथाचं पारायण करत असणार तर त्याला पर अन्नवर्ज्य असतं. स्वामी चरित्र सारामृत वाचत पर अन्नवर्ज्य असतं. पण बघा, नवनाथ आणि गुरुचरित्राला परान्न अजिबात चालत नाही. आणि जर तुम्ही दुसरी सेवा करत असणार तर त्याला गायत्री मंत्र बोलू शकता तुम्ही. आता एखाद्या वेळेस बघा, अजिबात म्हणजे खाल्ल्याशिवाय गती नसते, पर्याय नसतो, तर एखाद्या वेळेस आपल्याला खावं पण लागतो. ते खाताना आपण 3दा गायत्री मंत्र बोलायचं आहे. फक्त गुरुचरित्र आणि नवनाथांचं तुम्ही पारायण बसा त्याला चालत नाही, 9 दिवस 7 दिवस, त्याच्यानंतर तुम्ही खाऊ शकता. आणि गुरुवारी फक्त तुम्ही उपास करत असणार तर गुरुवारी परान्न घेऊ नका.
एवढंच आपल्याला नियमटी, जास्त काही नाही आहे. फक्त मनाने श्रद्धाने स्वामींची सेवा करा. स्वामी नक्कीच तुमची हाक ऐकतील आणि ऐकतातच स्वामी. मनाने हाक मारा, आतरतेने हाक मारा तुम्ही, स्वामी तुमच्या म्हणजे धावून येतील तुमच्या समस्यांसाठी. जी तुमची असेल अडी अडचण त्याच्यासाठी महाराज येतातच. महाराज म्हणतात भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. महाराज आपल्या पाठीशी असतातच. फक्त आपण जे नवस करणार आहे ते श्रद्धेने करा, पूर्ण श्रद्धेने मनापासून करा. महाराज आपलं तर ऐकतीलच ऐकतील, म्हणजे 100% ही तुमची गोष्ट होईलच. तुम्ही अनुभव बघा, अनुभव आला तरच आपल्याला म्हणजे प्रचिती तर येतेच. श्रद्धेने केलं तर प्रचिती येतेच आपल्याला. तर बघा, काही असतील अडीअडचणी तर कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत. श्री स्वामी समर्थ.